अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाच्या वतीने खडकी व बिटरगावमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांना बियाणांचे वाटप. करमाळा तालुक्यातील खडकी व बिटरगाव श्री येथील शेतकऱ्यांना अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाच्या वतीने बांधावर जाऊन बियाण्यांचे वाटप करण्यात आले आहे. सप्टेंबरमध्ये सीना नदीला महापूर आला होता. यामध्ये शेतीचे मोठे नुकसान झाले होते. त्यांना मदतीची आवश्यकता होती. करमाळा तालुक्यातील खडकी, आळजापूर, तरडगाव, बाळेवाडी, बिटरगाव श्री, पोटेगाव, निलज, पोथरे, बोरगाव, आवाटी या गावांमध्ये पुराचे पाणी शिरले होते. अनेकांच्या घरातही पाणी शिरले होते. त्यामुळे मोठे नुकसान झाले होते. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाच्या वतीने अशा पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना दिवाळीपूर्वी किराणा किट वाटप करण्यात आले होते. त्यानंतर आता शेतकऱ्यांना बियाणे व दिवाळीचा फराळही वाटप करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनीही समाधान व्यक्त केले आहे. हे बियाणे कसे पेरावे याबाबतही येथे माहिती देण्यात आली आहे.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी आज आपण 10 किलो हरभऱ्याचं बियाणं आणि जो काही दिवाळी फराळ आहे तो महाराजांच्या कृपेने सगळ्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. तर मग ही जी काही सेवा आपण तिथपर्यंत पोहोचवली आहे, प्रत्येकाला एकच विनंती करते, सगळ्यांनी हा स्वामींचा प्रसाद आहे असं म्हणून तो ग्रहण करावा आणि शेतामध्ये आई सीतामातेच्या त्यामध्ये जे काही आपण हरभऱ्याचं बियाणं पेराल ते स्वामींचं अधिष्ठान ठेवून आपण पेरलं तर येणारं नक्कीच धनधान्य आपल्या सगळ्यांसाठी जास्तीत जास्त आपल्या घरापर्यंत महाराज पोहोचवतील आणि त्या धान्यातून येणारा आर्थिक जो काही मदत आपल्याला होईल ती आपल्याला सगळ्यांना चांगली लाभावी अशी मी महाराजांच्या चरणी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.
आपण किती लोकांना ही मदत देणार आहात, कुठल्या कुठल्या गावांमध्ये?
आज आता हे बियाण्यांच्यासाठी आपण एक 25 किटचं नियोजन केलेलं आहे. त्यामधले 13 किट आपण आता बिटरगावशी या गावामध्ये आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण पोहोचवलेले आहेत आणि राहिलेले 12 किट आपण खडकी या गावामध्ये देणार आहोत. बियाण्यांसाठी आपण खडकी आणि बिटरगावशी ही 2 गावं निवडली आणि दिवाळी फराळ आपण 10 लोकांपर्यंत पोहोचवला आहे, तो आपण बिटरगावशी या गावामध्ये शेतकऱ्यांना, पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तो आपण दिलेला आहे. श्री स्वामी समर्थ.